बिबट्याचे हल्ले सातत्याने वाढत आहेत. आज मंचर या ठिकाणी रास्ता रोको केला, आता तुम्ही नारायणगाव या ठिकाणी केला आहे, काय नेमकी भूमिका आहे?
भूमिका काय, आता न्याय मिळाला पाहिजे. एवढी भयानक परिस्थिती आपल्या तालुक्यात जर उद्भवत असेल, आपल्या तीन तालुक्यात, आणि शासनाला जर त्याचं काही गांभीर्यच राहणार नसेल. आज सकाळपासून आंदोलनाला ती लोक तिथे बसलीत, अख्ख्या दिवसभर उन्हात तानात बसलीत, पण शासनाचा जिल्हा लेवलचा एकही अधिकारी येत नाही. खर तर खेदाची गोष्ट आहे आणि अशाच पद्धतीने राहिलं मग अधिकाऱ्यांना पण ते भोगावं लागेल अशी परिस्थिती होईल आता.
वनमंत्री असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्याशी संपर्क झाला फोनवरून, त्यांनी उद्या मंत्रालयात बैठक लावलेली आहे.
मग ही बैठक मंत्रालयात लावायच्या ऐवजी इकडे लावली असती चाललं असतं ना खरं. मग अधिकारी त्या सक्षम लेवलचा पाठवला असता. आज काय मुंबईहून चार तास लागतील हो यायला, एखादा अधिकारी मुंबईतून आला असता, मला वाटतं चांगलं झालं असतं ना. बघा, एकनाथ भाईंच्या बाबतीत काही विषयच नाही, म्हणजे ते तेवढे त्यांना माहिती आहे, तेवढं निर्णयक्षम व्यक्तिमत्व ते आहेच. त्या माध्यमातून खरं तर आज त्यांनाही फोन झालाय शरददादांचा, परंतु लोकांनी पण ऐकलं पाहिजे ना. लोक आज ज्या पद्धतीने उद्रेक आहे तो इतके दिवस होतोय, आता मागे चार वेळा झाला होत, म्हणजे प्रत्येक वेळेस मीटिंग होती आणि त्याच्या पुढे कारवाई काही होत नाही.
ज्या ठिकाणी हल्ला झाला बिबट्याला pimparkhed तिथं चार पाच पथकं तैनात झाले, बिबट्याला गोळ्या घालण्याचे आदेश.
नाही नाही, बिबट्याला गोळ्या घातल्याच पाहिजेत. बिबट्याला नुसत्या गोळ्या घालायच्या आदेश देऊन त्यांना नाही चालायचे, आमच्या पण दिले पाहिजेत त्यात. कारण हे आता तुम्ही बिबट्याचं पथक ते यायचं, मग माणूस खाल्ल्यावर बिबट्याचं पथक यायचं, असं नको व्हायला ना. मग हे आदेश खरं तर वन खात्याला दिलेच पाहिजेत. सातशे ना आठशे ना हजार बिबटे जर तालुक्यात असतील आणि ह्या दोन तालुक्यात ती संख्या जर पंधराशे आणि सतराशे होणार असतील तर ह्या अजून दोन वर्षानंतर त्याची आपण संख्याही बघू शकत नाही आणि त्याची आज तुलना पण नाही करू शकत त्या परिस्थितीची. त्याच्यामुळे आजच निर्णय घेतला पाहिजे आणि तो निर्णय घ्यावा यासाठीच हा सगळा आंदोलनाचा पार.
आपला रास्ता रोको कधी पण चालू राहणार.
आता शरददादा आणि माऊली आता इथं त्यांच्याशी चर्चा करून पुढची दिशा निश्चित स्वरूपात आपण करू आणि त्या माध्यमातून पुढे जाऊ. आंदोलन करायला लागणार आहे जोपर्यंत हा बिबट्याचा प्रश्न सुटणार नाही. हा फक्त ते कोणत्या पद्धतीचं करायचं याच्यावर मात्र आपण सगळ्यांनी दिशा देऊन ते कार्यक्रम केला पाहिजे आपण.
बैठक आजही फक्त बैठकी लावल्या जातात, त्यातून ठोस जाऊन निर्णय होत नाही.
तेच ना, त्याच्यामुळे तर आंदोलन रस्त्यावर बसायची पाहिजे ना. हे आधीच निर्णय झाला असता. होय, मी मगाशी म्हटलं का पंचवीस लाख रुपये तुमची जीवाची किंमत आहे. एक बिबट्या मा बिबट्याने माणूस मारला, पण बिबट्याला मारायला अजूनही तुमच्याकडे परवानगी घ्यायला लागते. परिस्थिती वाईट गंभीर होत चालली.
शासन तेवढं गांभीर्याने घे- घेताना दिसत नाही. काही हल्ले झाले की अशा गोष्टीवर दिसतात.
हा, तेच किंमत ते तेवढ्या पुरताच आपण जागा होतोय आणि परत झोपते शासन. त्याच्यासाठीच आज हा रस्ता लोक आहे ना, सकाळपासून ती बसलीत लोक.
बरोबर, काय सांगा सकाळपासून तुम्ही इकडे?
त्या खरं तर सगळ्यांचा भावनेचा हा उद्रेक आहे. कालपासून मी pimparkhedला आहे. इतकी गंभीर परिस्थिती पंधरा दिवसात जवळ तिथं तीन तिसरी घटना आहे. म्हणजे काल जो रोहन जो गेला, खरं तर बापाच्या डोळ्यासमोर एखाद्या मुलाचं जाणं हे किती मोठं दुःख आहे. आज भर दिवसा रोहनवर जो झालेला जो हल्ला आहे कालचा, आणि एक तेरा वर्षाचा जो मुलगा आहे, एकुलता एक मुलगा, ज्या मुलाच्या माध्यमातून आई वडिलांनी जे स्वप्न पाहिलं असेल ते आई वडिलांचं काय हो, हे सगळं होईल, आंदोलन होईल, सगळ्या गोष्टी होतील, लेकरं परत येणार आहे का? आता तिथे पंधरा दिवसापूर्वी शिवन्या नावाची मुलगी, एक पाच सहा वर्षाची मुलगी जी रोज पप्पांना दाखवायची, बघा पप्पा मोबाईलला इथं बिबट्या आहे, पिंपवंडीला बिबट्या आला, जुन्नरला बिबट्या आला, त्याच मुलीवर आज ती मुलगी बिबट्याच्या हल्ल्यात जाते. किती मोठं दुर्दैव आहे. तिथली एक आजी ऐंशी वर्षाची, तिथं ती आजी गेली. आपल्या जुन्नर तालुक्यात किती घटना घडल्यात, आळे असेल, उमरज असेल, कुमशेत असेल, तेजेवाडी असेल, किती घटना. आत्ताच अर्ध्या तासापूर्वी देवजाईला घटना घडली. इथं ते धनगर समाजाचे लोक पण उपस्थित आहे थोरात म्हणून, त्यांच्यावरून त्या मुलावर पण बिबट्याने त्या ठिकाणी हल्ला केला. किती हल्ले चालू आहेत. धनगर समाजाचे लोक आहेत, ती काही लोक नाहीत का? प्रत्येकाच त्या ठिकाणी जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, शिरूर असेल, या सगळ्यामध्ये जे बिबट्याचं प्रमाण जे वाढलंय, खरं तर काल मी पुढारीला बातमी वाचली, एक हजार पेक्षा जास्त बिबट्यांचा काउंट आहे, छप्पन पेक्षा जास्त बळी गेलेत. हे बळी नाही म्हणता येणार आमदार, हे खरं तर खून आहेत, मर्डर आहेत. फक्त त्या आरोपीचं नाव बिबटे आहे. आज मला सांगायचं पोलीस प्रशासन सगळं उपस्थित आहे. आज एखाद्याला खर्चटलं तरी ना पोलीस प्रशासन त्याच्यावर कारवाई करत असतं का, त्यांची जबाबदारी. आज त्याला शासन होत असतं. बिबट्याला नेमकं शासन काय हो? आज इकडे pimparkhedला जो पकडलेला बिबट्या तो जुन्नरला आणून सोडायचा, जुन्नरचा बिबट्या पलीकडे नेऊन सोडायचा, ऊसातला बिबट्या प-, म्हणजे हे चाललंय काय नेमकं? इथला आरोपी मोकाट आहे आणि तो दिवसेंदिवस ते बळी चालूच आहे ना. आमचं म्हणणं हे आहे की इथले जो शेतकरी बांधव आहे, हे जे सगळे वाडी वसने राहणारे जे लोक आहे आपले, त्या लोकांच्या भावनेचा विचार केला पाहिजे. आज ती कुटुंब कशी जगतात ते, आज पंचावन्न बळी गेलेत, त्या कुटुंबात जाऊन अवस्था बघा ना.
बरोबर, हे सगळं जरी खरे असलं तर नेते पण काही घटना घडली तर असं आंदोलन होतात, हे होतात, पण ठाम निर्णय शासनाकडनं पण होत नाही.
त्या खरं तर आज सरकारकडून निर्णय झाला पाहिजे. ही जी ठोस पावलं आहे सरकारने उचलली पाहिजे, वनमंत्र्यांनी असेल. आज तुम्ही पहा, कालपासून घटना घडली, कलेक्टर साहेब आलेत का?
आता मग सीसीएफ साहेब आले, डीएफओ आले, त्यांच्या माध्यमातून खरं तर तिथं लोकप्रतिनिधी, खासदार साहेब असेल, आमदार साहेब असेल, ते चर्चा करतात ते. परंतु कलेक्टर आले नाही, या जिल्ह्याचे पालकमंत्री आले नाही, वनमंत्री आले नाही, मग यांना नेमकं गांभीर्य आहे का नाही? आज जर जुन्नर आंबेगाव तालुक्यासारख्या तालुक्यांमध्ये इतकी परिस्थिती गंभीर झाली असेल तर मंत्र्यांनी आलं पाहिजे ना, एकदा तरी व्हिजिट केली पाहिजे ना. एखाद्या तरी कुटुंबाला मला सांगा, एखाद्या माय माऊलीच्या आसवा पोचलीत, खरं तर इथं आलं पाहिजे, प्रत्यक्ष भेटी दिल्या पाहिजे, लोकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे आणि इथं काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजे. मगाशी जसं तुम्ही सांगितलं की आज बिबट्याने हल्ला केल्यानंतर, बळी गेल्यानंतर तुम्ही पंचवीस लाख रुपये देता, काय गरज आहे हो? आम्हाला जरा तुम्ही एक काम करा, बिबट्या बा तुम्ही लोकांना सांगा की बिबट्या मारा आणि एक लाख रुपये मिळवा. लोक लय बिबट्या मारतील, तसे सांगू नका वाटल्यास. बिबट्या मारला आज मला सांगा, ह्या परिसरातील माझं खरं तर पोलीस प्रशासनाला या माध्यमातून विनंती आहे, इथला तरुण ना तरुण जर याचा जर बिबट्यावर जर काही निर्णय झाला नाही ना, इथं नक्षलवादी होऊ शकतो. ही परिस्थिती फार गंभीर आहे. म्हणजे इथल्या तरुणांनी जर एकदा हत्यार उपसलं ना, इथं खरोखर नक्षलवादी होऊ शकतात. आज खरं तर पोलीस प्रशासन आपल्याला सहकार्य करते, पण वन विभागाचं काय, जो वन विभागाने इथं खरं तर निर्णय घेतला पाहिजे. मला सांगा, इथं शेजारी पलीकडे पाहताय तुम्ही राजेश भोर, त्यांनी ते पिंजऱ्यात बसून आंदोलन करतात. इथून मागं पण राजू भोरनी बरीच आंदोलनं केली, ते दुपारी मंचरला आंदोलन होते, पण त्यांनी तिथून आम्हाला त्या ठिकाणी दिशा मिळाली की जुन्नर तालुक्यात पण हे आंदोलन झालं पाहिजे, खेड तालुक्यात पण आंदोलन होते, प्रत्येक ठिकाणी आंदोलन सुरू आहे. हा लोकांचा उद्रेक आहे, हे लोकांच्या भावना आहेत आणि या भावना कोण दाबू शकत नाही.